जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवरती. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काय राज्य शासनाच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं होतं, तर याच्या संदर्भात आणि त्याच्यानंतर जे काय अतिवृष्टीचं अनुदान होतं त्याच्यामध्ये पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि त्याच्यानंतर बी बियाण्याचं जे काय अनुदान असेल त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना पहिला टप्पा पडला, काही शेतकऱ्यांना दुसरा टप्पा पडला आणि याच्यामध्ये असे बरेच शेतकरी आहेत की ज्यांना आतापर्यंत पहिलाही टप्पा पडला नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा पडला तर त्यांना दुसरा टप्पा पडला नाही. तर याच्या मागचं नेमकं कारण काय याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल गेल्या वर्षी सन हजार सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी सतरा हजार रुपये एवढा निधी हा राज्यातील जे काही पात्र शेतकरी असतील, जे जे जिल्हे असतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला होता. कारण की त्यावेळेस एवढं नुकसान पण झालं नव्हतं आणि दोन हजार पंचवीस सव्वीस ला जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि या नुकसानाच्या पोटी राज्य शासनाच्या माध्यमातून जो काय पहिला जी आर काढला होता तर तो सप्टेंबर महिन्याचा, तर त्या सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये एवढा निधी हा या ठिकाणी वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी देण्यात देण्यात आली होती. आणि याच्यामध्ये आता बहुसंख्य शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर जे काय ऑगस्ट महिन्याची यादी असेल तर त्या महिन्याचे पैसे अद्याप देखील कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. आता याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर सप्टेंबर महिन्याचे जे काय आठ हजार पाचशे येतं तर याच्यामध्ये दोन टप्पे करण्यात आले. तर आता हे दोन टप्पे नेमके कसे, आता ज्या शेतकऱ्यांच्या नावानं फक्त चाळीस आर जमीन असेल तर त्या शेतकऱ्यांना फक्त एका टप्प्यामध्ये पैसे देण्यात आले आणि ज्या शेतकऱ्यांचं एका एकरपेक्षा जास्त जमीन असेल, दोन एकर, तीन एकर, चार एकर, तर अशा सर्व शेतकऱ्यांना दोन टप्प्यामध्ये पैसे देण्यात आले होते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या नावाने एकरभर जमीन असेल तर त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानाप्रमाणे शंभर टक्के प्रमाणे हे अनुदान देण्यात आलं होतं. आणि ज्या शेतकऱ्यांना एकरपेक्षा जास्त होतं तर त्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास टक्के आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पन्नास टक्के असे पैसे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता आपण जर पाहिलेच असेल, जर एखाद्या गावामध्ये सखाराम आणि तुकाराम या दोन नावाचे व्यक्ती असेल, सखारामच्या नावानं जर एकरभर असेल तर त्याला पन्नास टक्के आणि त्याच्यानंतर तुकाराम नावाचा व्यक्ती असेल त्याच्या नावाने एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्याला पन्नास टक्के आणि एकरभरच्या नावानं असेल तर त्याला शंभर टक्के असं अनुदान देण्यात आलं होतं. म्हणजे एका व्यक्तीला एका टप्प्यामध्ये अनुदान पूर्ण दिलेलं आहे आणि दुसऱ्या व्यक्ती म्हणजे ज्याच्या नावाने एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के असं अनुदान या ठिकाणी देण्यात आलं होतं. आता हे अनुदान जमा झाल्याच्या नंतर ज्या शेतकऱ्यांना रब्बी बी बियाण्याचं सुद्धा अनुदान भेटलंय तर ते अनुदान नेमकं कसं भेटलेलं आहे, कारण की पहिल्या टप्प्यामध्ये पहिला असाल तर हेक्टरी सात ते आठ हजार रुपये एवढा निधी हा वितरित करण्यात आला आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित तीस ते चाळीस टक्के हे अनुदान त्या शेतकऱ्यांना देण्यात आलं होतं. म्हणजे राज्य शासनाच्या राज्य शासनानं जी काय घोषणा केली होती तर त्या घोषणाच्या माध्यमातून हेक्टरी दहा हजार रुपये असा निधी त्या ठिकाणी देणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी ते सुद्धा पैसे हे शेतकऱ्यांना दोन टप्प्यामध्ये दिले होते. पहिल्या टप्प्यामध्ये सत्तर टक्के आणि उर्वरित जो काय दुसरा टप्पा असेल तर त्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना तीस टक्केचा निधी हा या ठिकाणी वितरित करण्यात आला. आणि याच्यानंतर आता जो काय उर्वरितचा असेल जे काही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस रुपयाचं जे काही पॅकेज होतं तर याच्यापैकी बहुतांश अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील जमा झाले नाही. आता हे अनुदान नेमकं कधी जमा होणार आहे याची सुद्धा सविस्तर अशी माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये जे काय उर्वरित अनुदान असेल, उर्वरित पॅकेजमध्ये जे काय पैसे असेल तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नेमके कधी जमा होणार आहेत याची सुद्धा शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे. तर मित्रांनो, आता हे अनुदान नेमकं कधी जमा होणार आहे, ज्यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या अनुदानाचे पैसे जमा होतील तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम तुम्हाला याची माहिती दिली जाईल. मित्रांनो, आता याच्यामध्ये असे बरेच काही शेतकरी आहेत की त्यांना अद्याप देखील एकही रुपया आला नाही, तर त्या शेतकऱ्यांनी नेमकी काय करायचं. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या नावानं अद्याप देखील एकही रुपया आला नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी सर्वात प्रथम तुमची फार्मर I D काढलेली आहे का नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. आता काही शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली तरी पण त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या खात्याला कोणतं आधार लिंक खातं आहे तर हे चेक करायचं आहे. हे चेक करण्यासाठी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही अगोदर व्हिडिओ सुद्धा टाकला आहे, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तिथे जाऊन ती माहिती पाहू शकता. आणि जर तुमचा आता ह्या दोन्ही जर गोष्टी तुमच्या ओके असेल तरी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्या कार्यालयामधून तुमची यादी अपलोड झाली का, तुमचा व्ही के नंबर जनरेट झाला का याची तुम्हाला माहिती घ्यायची आहे. हे दोन्ही कामं झाल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेच तुमचा व्ही के नंबर जर त्या ठिकाणी नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत आणि ज्यांचा व्ही के नंबर मिळाला नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या तलाठी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमचं यादीमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे. आणि हे नाव टाकल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या अटी शर्ती जर पूर्ण असतील, तुमचा फार्मर I D काढलेला असाल, तुमचा आधार लिंक बँकेला असाल तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे सर्व अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. याच्यामध्ये पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा असेल, रब्बी बियाण्याचं अनुदान असेल, हे सर्व पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, आता याच्यानंतर जे का राज्य शासनाच्या माध्यमातून सरसकट खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, आता हे सुद्धा नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमी कधी जमा होणार आहे याची सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे. मित्रांनो, आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतं, याच्यामध्ये कोणकोणते महसूल मंडळ येतं, कोणते तालुके येतं व तेथील शेतकऱ्यांना याचे पैसे कसे मिळणार आहेत याची सविस्तर अशी माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अनुदानाचे पैसे नेमके शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होतील याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हे होतं अतिशय महत्त्वाचं अपडेट जी की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि याच्याविषयी जर तुम्हाला काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. आणि याच्यानंतर जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनांची अपडेट माहिती तुमच्यापर्यंत मिळत राहते. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.